राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ह्याच्यातून थोडासा बोध घ्यायचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांनी, गृहिणी याला म्हणतात की घरची लक्ष्मी, यांनी थोडा बोध घेतला तर लई चांगलं होईल. विषय लहान असतो पण त्याचा किती मोठा विषय होऊ शकतो आणि होत्याचं नव्हतं कसं होतं आपण बघू आता. महिलांचा शरीरावर वासनेवर ताबा नसल्यामुळं हा विषय झालेला आहे आणि त्याच्यात महिलांनी स्वतःचं परीक्षण करायची जास्त गरज आहे की आपलं जर शारीरिक भूक जी असते ती जर पूर्ण होत नसेल, त्यात कुठंतरी कमतरता असेल, कमीपणा असेल, तर सगळ्यात पहिली चर्चा तिने तिच्या नवऱ्याशी केली पाहिजे. त्याच्याविषयी दोघांचं बोलणं झालं पाहिजे आणि चर्चा केल्यानंतर त्याचा मार्ग नक्की सापडतो, काय होतो. पण बिगर बोलता बाहेरचा ठोका ठेवला लय परिणाम वाईट होत्यात. हे या घटनेतून तुम्ही घ्या. कोलकाता जुनं, एकदम जुनं शहर आहे, हाय फाय, म्हणजे तशी गरीबच आहे मुंबईसारखं नाही, पण कलकत्ता फेमस आहे. सूरज दास हा मुलगा आहे 24 वर्षाचा, सुवर्णा दास आई आहे 42 वर्षाची आणि मित्र आहे शेखर लोसल, हा सुद्धा 23 वर्षाचा आहे. आणि सूरज आणि शेखर याची लय मैत्री, म्हणजे दोघं एकत्रच, खायला प्यायला बी एकत्र. हा त्याच्या घरी जाऊन राहायचा, तो याच्या घरी जाऊन यायचा, सगळं व्यवस्थित. ही जी सुवर्णा दास आहे, हिचा जो नवरा आहे शांत प्रवृत्तीचा माणूस, म्हणजे बरेचसे लोक म्हणजे जसं काय बोलायचं म्हणजे ती इकातच बोलावं लागतंय त्याला, का त्याचा खर्च होतोय अशा प्रकारे बोलतच नाहीत लोक, एकदम शांत राहतात. जेवण खा गरजेपुरतं एखादं वाक्य हळूच बोलणार बास, डोक्याला ताण नाही, काय नाही काय, अशी सगळी व्यक्ती तितक्या प्रकृती आहेत. ती कमी बोलणारा माणूस, शांत, पगार येणारा बायकोच्या ताब्यात, सगळं काय असं चाललेलं, बस चालून द्या. आता ही जी घटना आहे ह्या घटनेमध्ये हा जो शेखर लोसले आणि सूरज ही दोघं जेवायला झोपायला कधी कधी एकमेकाच्या घरी झोपायची. शेखर ज्यावेळेस यायचा, ही सुवर्णा दास आपल्या मुलाचा मित्र शेखर, सुवर्णा दासची वाईट नजर त्याच्यावर होती. बाई मस्त 40-41ची, पण अतृप्त. नवरा नीट, नवरा तुम्हाला शेवाटणे प्रकार माहिती आहे का? शेवाटणे ते आमच्याकडं ग्रामीण भागात तुम्हाला शेवाटणे म्हणजे काय असतं, कुऱ्हाड असेल, कोयता, खुरपं, पहार, टिकाव, ही जी अवजारं आहेत शेतीची, याची धार जाती, मग त्याला निखाऱ्यात घाली त्यात कोळशाच्या लालबुंद करीत्यात.
गाणा ठाणा ठाणा ठोकं टाकी त्यात, त्याला दार पाडी त्यात. हा, त्याला म्हणतात शेवाटणे. तसं नवरा शिवटून घ्यायचा. शिवटण्याचा अर्थ हिता असा घ्यायचा की त्याच्याशी चर्चा करायची, बोलायचं, विविध कला, नाही तर माझा चॅनल बघायचा. काय आता अजून सांगू, फोर प्ले कशाला म्हणतात, जीवन सुखी करण्याचे, आणि ह्याच्यातून क्राईम कमी होतं हे मी सिद्ध केलेलं आहे. क्राईम कमी होतो. प्रत्येक वेळेस स्त्री दोषी नाही, प्रत्येक वेळेस पुरुष दोषी नाही. दोषी जे करते त्याने आपापली बाजू सुधारून घ्यायची, सगळ्यात सोपं. बाईनी दुसऱ्या एखादी परपुरुषा नजर टाकण्यापेक्षा आपल्याच नवऱ्यासंग चर्चा करून हे करून बोललं पाहिजे, त्याच्यातून त्यात मार्ग गावणार. पण तिने काय तिकडं ठोक्यादारला की मर्डर कुणाच तरी झालाच बॉम्बला सगळं असं होतं. आणि बाई काय सुखी का त्यातून? बेकार मारलेले आहेत, बेकार तुकडं तुकडं कोयत्याने कोराड्याने वार, एवढे सोपा विषय नाही एखाद्याचा जीवे मारणं म्हणजे. अशा प्रकारे हत्या होत्यात आणि ते आपल्याला थांबवायचे आपले प्रयत्न चालू आहेत, कमी झाल्या पाहिजे. त्या सुवर्णाने शेखरवर नजर टाकायला सुरुवात केली, पोराचा मित्र. आणि पोरांचं कसं असतं, आणटी आकर्षण आत्ता ह्या मोबाईलमुळे जास्त वाढलेलं आहे. पोरीचं म्हणतात, मी आता आम्ही सुद्धा काय अशा मुलांशी बोललो ना की ते आणि ते हे पुरी सुरी लय डोक्याला ताण, ते माझ्या तुझ्या प्रेम येईन, तिच्या भोवती रिंगाण घ्यायला घालायचं कवर करायचं, ती काय लवकर कापडे इपडे काय काढून देत नाही, तसला तर विषयच नसतो. ती लय खेळावती आणि दिवसामुळे एकाला फोन दुसऱ्याला तिसऱ्याला, तर ती काय खरं नाही, ती रजिस्टर असती, दुनिया असती. ते मुलींच्यावर मुलांचा विश्वासच राहिलेला नाही, अशी परिस्थिती आहे आज. व मग काय गोष्ट सत्य सांगतो तुम्हाला, पूर्ण ती ती आणटी बरी बुवा, म्हणजे आपल्यापेक्षा दुप्पट वयाची बाई, आपल्यापेक्षा 10 वर्षांनी मोठ्याची बाई, मोठ्या ह्याबद्दल मुलां तरुणांचं आकर्षण वाढलं. डोक्याला ताण नाही म्हणले, तिला सगळं माहीत असतं, सटाक फटाक ओके, लय डोक्याला ताण नाही, आडवेडं काय नाही. आणि माहितगार असती, जरा शिकवती बी, कसं काय बाबा व्यवस्थित कार्यक्रम करायचा. लय तुला वाटलं असेल की आता संपतेच, थोडा स्टॉप, परत गिअर टाकायला लागतो ना, कसं न्यूट्रल हा गरजेचा आहे. गाडी चालवता म्हणतो मी, मोटरसायकल चालवता आणि काही त्याच्यात एक न्यूट्रल असतो बघा, तो गिअर नसतो पण तो अत्यंत गरजेचा असतो. हां, मी माझी ती तळमळ चालली ही तुमच्यात सुधारणा व्हावी म्हणून, आणि त्याचं तुम्ही अर्थ नीट समजून घ्यायचा मला नेमकं काय म्हणायचं. रिव्हर्स असून द्या, फर्स्ट असून द्या, सेकंड, थर्ड, फोर्थ, फाईव्ह, 5 gear, 6 gear, पण प्रत्येक गिअर बदलताना न्यूट्रलमध्ये जावं लागतं. हा न्यूट्रल आयुष्यात गरजेचं आहे. आणि न्यूट्रलचा अर्थ होतो थांबणे. न्यूट्रल पळू शकत नाही, न्यूट्रल परत फर्स्ट टाका, न्यूट्रल परत सेकंड टाका, न्यूट्रल. ही स्टेप जी याला जमली त्याचं आयुष्य सुखी झालं वैवाहिक. बाईला सगळं हुशार असते, बाई हुशार असते. आता ही पोरगं लहान, त्याला काय माहिती आहे, ती खुश झालं बाबा, चांगलं आहे बाबा, मऊ मऊ आहे, गादी आहे बाबा नुसती, चला. त्याला काय अक्कलच कमी ना, कारण मेंदू लहान, 18 वर्ष 19 वर्षाचा पोराचा मित्र. आणि शिला वाटलं बा टायमिंग खतरनाक, चलून द्या, फुल नांगरणी चालू झाली, चलून द्या. पण ह्याच्या पाठीमागे एखादी भयंकर आणि भयानक घटना दडली, या दोघाला बी त्याचा अंदाज नव्हता. ती अशी घडली होती, म्हणजे म्हणजे थोडं वाईट वाटणार, त्यामुळे स्टोरी सिलेक्शन मी हे केलं की असं नाही व्हायला पाहिजे. तिथं झाले ना महाराष्ट्रात अशा गोष्टी नाही घडल्या पाहिजे, हे त्या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. यांचे शरीर संबंध त्या मित्राबरोबर, ती फोन करून पोरगा नसला ना घरी स्वतःचा, ती घरी एकटीच असली की त्याला बोलून घ्यायची. आल्या आल्या लगेच 5-2 मिनटात 3 मिनटात सुरुवात व्हायची. चांगला विषय अर्धा तास चालला असन 20, ही समाधानी झाली, निघून जायची. डोक्याला ताण नाही, पोरगं खुशी, बाया बी खुश. हे लई दिवस नाही चालत महाराज, सगळे दिवस तुमचे, एक दिवस तुमचा नाही. वरून नेती बघते काय होतं कसं होतं कळत नाही, पण काहीतरी घडतं. यांच्या बाबतीत काय घडलं बघू. दिनांक 14 फेब्रुवारी 2025 ह्या 14 तारखेला 2:30च्या आसपास त्या सुवर्णाबाईंनी शेखर लोसलला बोलून घेतलं. रंगारंग कार्यक्रम चालू झाला. पाठीमागच्या दरवाजाने आला तो चालू झाला. तिचा जो मुलगा आहे सूरज, हा त्यांचा कार्यक्रम चालू असताना आता आला. त्याची ती आई बुंगळी, ती पोझिशन आणि ती त्याचा मित्र आणि त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं. ते शॉक झाला, ते पाहिला थबकल्यासारखा झाला ते दृश्य. याने लगेच आवरा आवरी लुगडं खाली सोडायचा प्रयत्न काय नाही, त्यांनी बघायचं ते बघितलं होतं. स्वतःचा मुलगा स्वतःच्या आईला अशा परिस्थितीत बघितल्यानंतर ते थोडं मानसिक धक्का धक्का त्यांनी तोंड फिरवलं, सरळ बाहेर निघून गेला परत. एक मंदिर होतं बाहेर आणि त्या ठिकाणी तो बसला, निवांत बसला. संध्याकाळी 7 वाजले 8 वाजले तरी बसला, विचारच करत होता. ते चित्र त्या डोळ्यात, त्याला घरी जाऊशी वाटत नव्हतं. त्याला कुठं मग काय काय होऊ शकतं बघा. वडील आले, त्याच्यापाशी बसले, अरे चल काय झालं काय नाही, काय एक नाही दोन नाही, काय नाही, मला मला थोडं टेन्शन आहे, तुम्ही जा, मी येतो नंतर जेवायला. अरे तू जेवायला तर एकुलता एक पोरगा, पण बापाचं हृदय आहे, त्याला वाटलं ह्याचं जरा काहीतरी अरे भांडणं झाली कोणाबरं, तुला कोण दम दिला का काय, तुला काय, हा मला काय नाही, तुम्ही काय माझ्याशी बोलणार काय नका, तुम्ही मला काय झालेलं नाही, मला फक्त एकटं बसून द्या. ती विचाराची चक्र चालू होती. बाप थांबला, मला ये मागून, मी माझं परत येऊन तुला न्यायला. हा म्हणलं ये तुम्ही जा पुढं, जेवून घ्या पाहिजे तर मी आल्यावर जेवतो. जेवला नाही काय नाही तो. 8 वाजल्या 8:30 वाजल्या. त्याची बी एक बेस्ट फ्रेंड होती, गर्लफ्रेंड म्हणा थोडक्यात, त्या पोराची बी लग्न काय झालेलं नव्हतं, फक्त मग एकमेकाची मनं जुळलेली किंवा एकमेकांनी एकमेकाचे भावी स्वप्न बघितलेले, असा विषय.
त्यांनी 10, 10:15पर्यंत वाट पाहिली. आई काय नाही आली बरं का बोलावाय त्याला. ती बघितलेलं दृश्य स्वतःच्या आईविषयी, कारण आईविषयी एक वेगळी मुलाची भावना ओढ असते की बाबा की त्याला त्याच्यासाठी ती आई म्हणजे एक सर्वस्व असते लहानपणापासून, की बाबा मला काही संकट येऊ द्या, माझी आई किंवा माझा वडील माझ्या बाजूने, माझ्या पाठीमाग, म्हणजे आणि ते त्याला त्या कल्पनेला छेद देणारी घटना घडली होती, असा विषय होता की. आणि स्वतःच्या आई बाबतीत असा विचार करताना त्याचं चूक त्याची चूक काय झालं काय विचार करणार 28 वर्षाचा पोरगा तो, हां सॉरी 24 वर्षाचा हा सूरजदास हँग झालं पोर अक्षरशः. तो म्हणला घरी जायचं, घरी गेला, जेवला नाही काय नाही. ते आई बी झोपली होती, बाप बी झोपला होता, हा कोणाला काय बोलला नाही काय नाही काय नाही. त्याचं रूम उघडी ते अभ्यासाची, तिथं ते लॅपटॉप पण ते असं त्यांचं ते होतं तिथं. तर बसला. 11 वाजून 3 मिनिटांनी त्यांनी फोन केला त्याच्या प्रियसीला. तिला म्हणला माझ्या आत इतकं साठलं की मला शेअर करायचं, मला बोल, मला ते माझं दुःख जाणून घे, काय झालं काय झालं, आणि मी एक निर्णय घेतला आहे तो पण ऐका, तुला सांगणं गरजेचं आहे. म्हणला माझ्यापेक्षा छान चांगला सुंदर कर्तबगार निर्व्यसनी असा मुलगा बघ आणि तू लग्न कर, मला वचन दे. म्हणजे असं काय बोलतोय हा? नाही म्हणले तू मला वचन दे आधी. ठीक आहे म्हणले, पण तू असं का बोलतोय, मी आपलं तर ठरलं ना आपणच लग्न करायचं. नाही नाही म्हणले ते आता शक्य नाही, तू मला विचार चांगला मुलाशी लग्न करशील. बरं ठीक आहे, नेमकं कारण सांग. त्यांनी सांगितलं की शेखर लोसल माझा मित्र आणि माझी आई सुवर्णा दास ह्या दोघांना नको त्या अवस्थेत संबंध करताना मी पाहिलं. आईची चूक जास्त आहे असं मला वाटतं, मित्राची चूक असं नसन पण आईची जास्त आहे का नाही. 41 वर्षाची स्त्री आहे आणि मी हे सहन करू शकत नाही आणि मी हे पाहिलेलं दुःख घेऊन आयुष्यभर जगू शकत नाही. ते तो क्षण ते जे पाहिलं ते मला असं टोचल्यासारखं, माझ्या हार्टबीट म्हणजे हृदयाचे ठोकेसुद्धा वाढते, मला त्रास होतो मानसिक, मी हे नाही जगू शकत. त्याने अजून थोडं थांबायला पाहिजे असं मला पण वाटतं. मला हे सहन नाही करू शकत मी सुसाईड करतोय, मी जातोय हे जग सोडून. हे जगात जगण्यासारखं काय म्हणलं, ही वासना एवढी प्रबळ असेल तर याच्यात तुझं तू मला तेवढं वचन दे की तू दुसऱ्या लग्न करशील. पोरगी गार बाडली, ती पोरगी पण ती हुशार होती. म्हणली हे बघ मी आत्ताच्या आत्ता आमच्या पप्पांना घेऊन घरी येते आणि तू काही दिवस इथं राहा किंवा पाहुण्यांच्याकडे जाऊन राहा, वेळ जाऊन दे, वेळ झाल्यानंतर, आणि वेळ हे दुःखावर खरं सगळ्यात मोठं औषध आहे, हां जाऊन दे वेळ, पण थोडं तू शांत घे, निहार घे. त्या डोक्यात काय म्हणतं, कारण हे ब्लॉक झालं होतं त्याचं. म्हणले मी निघते, ते म्हणला गुड बाय, फोन ठेवला. पोरीने पाटकुनी वडिलांना सांगितले, म्हणले तू आत्महत्या करायची शक्यता जास्त आहे, चला. तिने पोलिसांना पण फोन केला, ती 100 नंबरची गाडी ती राऊंडलाच असते ती गाडी, लगेच तिथं गाडीत बसली की सगळी गाडी पाटकून त्या सूरजदासच्या घरी. ही डराडर झोपलेली तिकडं आईबाप त्याची, ती पोराबरोबर सेक्स करणारी नालायक बाई ती ती झोपलेली आणि तिचा ओरिजिनल फोटो येतो थंबनेल, लक्षात घ्या. ती झोपलेली तिथं, ती नवरा झोपलेला तिथं. ह्यांनी दरवाजा वाजवला पोलिसांनी. इथं बारा पडले, काय झालं काय झालं, सूरज कुठे, सूरज म्हणजे आहे त्याच्या रूममध्ये. सगळ्यांनी सूरज रूम उघडली, रूम काय दरवाजा लोटलेलाच होता, झिरो बल चालू होता, पंख्याला त्याने लटकून आत्महत्या केली होती फक्त 20 मिनिटापूर्वी, फक्त 20 मिनिटापूर्वी. गार झाला पोरगा पार, मरून द्या. झालं कशामुळं ह्याच्याबद्दल विचार करा. फक्त म्हणजे ज्यांनी स्वतःची मुलासाठी एवढे करायचं, 9 दिवस त्याला 9 महिने पोटात वाढवायचं आणि फक्त वासनेसाठी असा निर्णय नका घेऊ. महिलांना माझं सांगणं आहे, शिवटून घ्या नवरा, नवरा शिवटून घ्या. हा, पण ह्याचे तुम्ही जर एखादा चुकीचा निर्णय घेतला ना, हे मुलाबाळाला सुद्धा त्याचे परिणाम अशा प्रकारे बघावे लागतात. काय होईल भविष्यात काय सांगतात. एक जीव नाहक गेला, त्या बापाला किती दुःख, ह्याचा विचार करा तुम्ही. पोलिसांनी ते मुलीची तक्रार सगळा विषय जा होता तो वडिलांना सांगितला. त्या तक्रारीवरून दोघांचे तक्रार अर्ज दाखल झाले की गुन्ह्याची चिठ्ठी काय लिहिलेली नाही त्यांनी, पण फोन होता, पण फोनमधलं रेकॉर्डिंग नाही कळत, टायमिंग कळतं, झाला शेवटचा फोन. आणि त्याच्याहून ह्या दोघा जणांना, ह्यो प्रियकरण ह्या बाईवर गुन्हा दाखल आत्ता झाला आहे. काय भविष्यात होईल हे काय ठरवेल, पण अशा प्रकारची विचित्र आणि भयानक घटना घडली. अशा घटनांना थारा देऊ नका. आपल्या घरात असं काय झालं नाही पाहिजे याची काळजी समस्त महिला वर्गाने घ्या. हा, असं माझं येड्याचं तुम्हाला हात जोडून सांगणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.